नमस्कार, मी महारुद्र तिकुंडे, माहिती अधिकार कार्यकर्ता. आज अ, सातारा येथील सहाय्यक संचालक नगररचना कार्यालय यांच्या बी पी एम एस प्रणाली म्हणजेच ऑनलाईन बांधकाम व बिनशेती परवानगी विरोधात एक दिवसीय आंदोलन छेडलं होतं. त्या आंदोलनाला सदर कार्यालयाने प्रतिसाद देऊन शासन स- दरबारी आपले जे प्रश्न आहेत ते मांडण्याचा अ, त्याने अ, आव्हान दिलेलं आहे, आश्वासन दिलेलं आहे. त्यामुळं आजचं आंदोलन या ठिकाणी तात्पुरतं स्थगित करण्यात येत आहे. परंतु बी पी एम एस प्रणाली जर व्यवस्थित आणि अ, चांगल्या पद्धतीनं जर चालू नाही झाली तर भविष्यात आम्हाला माननीय संचालक पुणे यांच्या विरुद्ध यांच्या दालनासमोर तीव्र आणि उग्र आंदोलन करावं लागेल लागेल याची बी सुद्धा कल्पना सदर कार्यालय आज मी तिला दिलेली आहे. आणि ह्या बी पी एस प्रणालीमुळे सर्वसामान्य बिल्डर्स किंवा तत्सम लोकांचे बरीचशी प्रकरणे, बांधकाम परवानगी असतील, बिनशेती असतील, ती बरीचशी प्रकरणे प्रलंबित राहिलेली आहेत. आणि सदर प्रलंबित प्रकरणाच्या अनुषंगाने सदरच्या व्यक्तींनी, व्यावसायिकांनी कर्ज काढले असेल त्याचे हप्ते मात्र चालू आहेत. आणि असं असताना सुद्धा बी पी एस प्रणाली फक्त एका पुढाऱ्याच्या कंपनी, पुढाऱ्याच्या व्यक्ती असल्या कारणाने सदर अ, अ, कंपनीला अभय दिलं जात आहे. आणि ही बाब निश्चितच ह्या लोकशाहीमध्ये शर्मनाक आहे. सर्वसामान्याला वेठीस धरून जर कंपनी पोसायचं धोरण जर सरकारचं असेल तर सरकारला येत्या निवडणुकीमध्ये सर्वसामान्य समाज जाब विचारल्याशिवाय राहणार नाही. कारण घराचा प्रश्न हा सर्वसामान्याचा फार मोठा जिव्हाळ्याचा प्रश्न असतो आणि ह्या जिव्हाळ्याच्या प्रश्नाला जर सरकारनं अ, व्यवस्थित हाताळलं नाही तर भविष्यात येणाऱ्या विधानसभेला सरकारनं निश्चितच विचार करावा की बहुजन समाज, सर्वसामान्य समाज आणि बिल्डर लॉबी, आर्किटेक्ट लॉबी जर आपल्या विरोधात गेली तर काय होऊ शकतं. त्यामुळे या महा आय टीमध्ये त्वरित सुधारणा करण्यात यावी आणि जर तशी सुधारणा झाली नाही तर आम्ही कोणत्याही प्रकारचं आचारसंहिता किंवा निवडणूक प्रोग्राम ह्या गोष्टीची तमा न बाळगता माननीय सहाय्यक सं संचालक पुणे अविनाश पाटील यांच्या दालनासमोर तीव्र उग्र ज्या पद्धतीने लोकशाहीला आणि कायद्याला धरून आंदोलन करता येईल त्या पद्धतीने आंदोलन केलं जाईल याची सरकारनं आणि माननीय स- संचालक अविनाश पाटील यांनी दखल घ्यावी, अन्यथा भविष्यात येणाऱ्या परिणामाला त्यांनी सामोरे जावं. कारण याच्यामधून अ, महा आय टीला मोठ्या प्रमाणात अ, विकास शुल्काच्या, अ, छाननी शुल्काच्या नावाखाली निधी मिळतो, तो त्यांचा त्यांना वर्ग होतो. त्यामुळे सरकारच्या टेंडर प्रक्रियेत किंवा सरकारकडनं पैसे मिळतील ह्या भरोश्यात ते कधी काम करत नाहीत. परंतु त्यांच्या चिरीमिरीसाठी आणि त्यांच्या खाबुगिरीसाठी शासनाचा कोट्यावधीचा महसूल बुडतोय, याकडे सरकारनं आणि संबंधित अधिकाऱ्यांना लक्ष द्यावं.